महायुतीला निर्विवाद बहुमत मिळाल्यामुळे मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे पुन्हा प्रयत्नशील होते. दोन हजार बावीस दिल्लीतील भाजप नेतृत्वाशी वाढलेली जवळीक शिंदेंसाठी आशादायक होती. गेल्या आठवड्याभरात शिंदे यांनी त्या दृष्टीनं पुरेपूर प्रयत्न केले. मात्र भाजपाचे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपा श्रेष्ठींनाही देवेंद्र फडणवीस यांच्या निवडीशिवाय पर्याय उरला नाही. दिल्लीतील झालेल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत भाजपाच्या नेतृत्वानं शिंदे यांना स्पष्टपणे तसं कळवलं होतं. त्यावर बुधवारी शिक्कामोर्तब करण्यात आला. दरम्यान गुरुवारी पाच डिसेंबर रोजी शपथविधीचा दिवस राज्याला नवं सरकार मिळणार आहे. तर एकनाथ शिंदे ही आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास राजी झाले आहेत. त्यामुळे राज्याला पुन्हा एकदा एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं समीकरण पाहायला मिळणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असून अजित पवारांनी सहाव्यांदा आणि एकनाथ शिंदेंनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. राज्यात आता देवेंद्र पर्वाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्याचा जल्लोष सिन्नर शहरात प्रामुख्याने दिसून आला. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा शपथविधी सर्वांना अनुभवता यावे यासाठी जयंत बाबू आव्हाड यांनी भला मोठा एलईडी स्क्रीन लावून लाईव्ह हा शपथविधी सोहळा सिन्नरकरांना पाहायला मिळाला. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाल्याचा आनंद सिन्नरकरांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत सर्वांना मिठाई वाटप करून साजरा केला. यावेळी नरेंद्र मोदी जिंदाबाद, देवेंद्र फडणवीस आगे बढोच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगेच्या घोषणा देखील देण्यात आल्या व ढोल ताशांच्या गजरात नाचत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबूजी आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हंडेसर, योगेश म्हस्के, दिनकर कलकत्ते, संदीपजी गुजराती, राजेश घुगे, सुभाष करपे, सजन सांगळे, संजय सानप, सुनील माळी, प्रकाश आव्हाड, शरद जाधव, गुरुदत्तात्रय आचार्य, विनोद आंबोले, नाना बाबर, किशोर देशमुख, शिवाजी आव्हाड, गोपाळ भराडे, अरुण आंबेकर, चंद्रकला सोनवणे, संगीता आव्हाड, सोनाबाई बाबर, सुनंदा आव्हाड आदींसह महिला पुरुष कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCNnews साठी यश धनगर.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश महायुतीच्या या तिन्ही पक्षांना मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी उभे केलेल्या सीटांपैकी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के जागा निवडून आलेल्या आहेत. अतिशय दैदिप्यमान असं यश या राज्यातल्या जनतेने आम्हाला दिलं. आज या ठिकाणी सिन्नर शहरातल्या शिवाजी चौकामध्ये मुंबई येथे होऊ घातलेल्या शपथविधीच्या कार्यक्रमाचा आम्ही जाहीरपणे सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री पदी यांची शपथविधी झाली.
येणाऱ्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राचा प्रचंड गतीने विकास होईल. आम्ही दिलेले सगळे वायदे हे सरकार पूर्ण करेल. विशेषतः लाडक्या बहिणींनी आमच्या आमच्यावर उपकाराचं इतकं मोठं ओझं ठेवलेलं आहे. ह्या लाडक्या बहिणींची पाठराखण आम्ही सातत्याने करू. लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीत काही झालं तरी धोका आमचं सरकार देणार नाही अशी खात्री म्हणून बाळगतो. आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. या राज्याच्या जनतेला पुन्हा एकदा सुगीचे दिवस येतील. महाराष्ट्र येणाऱ्या पाच वर्षामध्ये सुजलाम सुफलाम होईल, प्रगतीच्या मार्गाने अतिशय वेगाने घोडदौड करेल, याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी पुन्हा एकदा सिन्नर तालुक्याच्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो. महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या पारड्यात फार मोठं मताधिक्य त्यांनी दिलं. महायुतीचे एक संघटक म्हणून माणिकराव कोकाटे या सिन्नर तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात निधी आणतील याबद्दल खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आपण सर्व महायुतीचे कार्यकर्ते, आपण आज आपल्या राज्याचे लोकप्रिय नवनिर्वाचित मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आपण हे बघितले असेल, दोन हजार चौदा एकोणवीसच्या काळामध्ये फडणवीस साहेबांनी अतिशय एकदम सर्व सर्व राज्याला माहिती आहे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणजे फडणवीस साहेब. त्याचबरोबर या अडीच वर्षाच्या काळामध्ये आपल्या राज्याचे लोकप्रिय लाडके माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी पण अतिशय छान प्रकारे राज्यामध्ये राज्यात काम केलं आहे आणि अजितदादा पवार या तिघांच्याही साथीने आज आपल्या राज्यामध्ये या महायुतीला भरघोस असं यश मिळालं आहे. त्या त्याचबरोबर मी प्रथमतः सर्व लाडक्या बहिणीचे आभार मानेल की या बहिणींनी आज खरंच या सगळ्या ती तिन्ही लाडक्या भावावरती विश्वास ठेवला आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
जोरात सुटला प्रेमाचा वारा मा जोरात सुटला आणि विरोधकांचं केळाचं पान स्वतःच ऊर फाडून घेतलं आणि चिंतेचं कमळाचं पान टिकून राहिलं, धनुष्य टिकून राहिलं आणि घड्याळ टिकून राहिलं. आणि याच बदल्यामध्ये आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जो उत्सव झाला आहे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे यांचा शपथविधी अख्ख्या जगाने लाईव्ह पाहिला, याच्या धन्यता मानतो आणि पुढे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुंबईचा नाही तर महाराष्ट्राचा विकास हा इतका जोरात केलेला आहे या बीजेपी सरकार आणि महायुतीने, तो पाहण्यासारखा असेल तर मुंबईचे तुम्ही सी बीच पहा, कोस्टल रोड पहा, समुद्राच्या खालून रोड पहा, इकडं म्हणजे पूर्ण देशामध्ये मोदीची जी कामाची नीती आहे ती अख्ख्या महाराष्ट्राने उपभोग भोगली पाहिजे आणि विकास कसा होतोय हे मुंबईला एकदा जाऊन बघा तर खरंच धन्यता वाटेल. आणि परत तुम्ही म्हणा, परत परत पुन्हा पुन्हा म्हणाल का देवेंद्र फडणवीस हे पुन्हा पुन्हा देशाचे राज्याचे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे असं मी सांगतो. धन्यवाद.
स्वर्गीय आदरणीय भारतीय जनता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, या देशाचे तीन वेळा पंतप्रधान राहिलेले माननीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून या ठिकाणी त्यांनी म्हटलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा, आणि ते खऱ्या अर्थाने आज सत्यामध्ये आलेलं आज आपल्याला दिसत आहे. मित्रो, महायुतीला महाराष्ट्रामध्ये इतका प्रचंड बहुमत मिळालं याचं कारण आहे की जो हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा, हे अटल बिहारी वाजपेयींनी जे एकोणीसशे ऐंशी साली म्हटलेलं वाक्य होतं ते आज परत मूर्तिमंत या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे मित्र. आणि म्हणून या ठिकाणी वाजपेयीजींनी काही असे संकेत दिलेले होते की सत्ता येतील जातील, परंतु नीतिमत्तेनं राजकारण करावं. वाजपेयींचा एक मतावरून पंतप्रधान पद गेलेलं होतं, परंतु वाजपेयींनी विरोधी पक्षात बसून निश्चितपणे पुनश्च आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अतिशय मार्गदर्शन केलं. आज आमच्यासारखे कार्यकर्ते निश्चितपणे या भारतीय जनता पार्टीच्या इमारतीमध्ये पायाचे दगड व्हायला आहे. त्यामुळे ही भारतीय जनता पार्टीची इमारत कुणी आलं, कुणी किती भूसुरुंग लावले तरी भारतीय जनता पार्टीची इमारत ही ढासळणार नाही. भारतीय जनता पार्टीचा उच्चांक हा दिवसेंदिवस निश्चितचपणे वाढत जाईल. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा उच्चांक हा वाढत राहील. या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली, आपल्याला सगळ्या वक्त्यांनी सांगितलंय. मी इतकंच सांगेल, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय जीवाचं रान करून या महायुतीचं सरकार या ठिकाणी आणलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी सर्व जनतेला धन्यवाद देतो, जनतेचे आभार मानतो आणि देवेंद्र फडणवीसांना आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाला भावी आयुष्य भरभराटीचं जावो, सुख समृद्धीचे जावो, त्यांच्या हातून या राज्याची या देशाची अजून उत्तरोत्तर प्रगती हो, ही सिन्नर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय.